नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण लाल भोपळ्याचं थालीपीठ पाहणार आहोत. अतिशय पौष्टिक असं हे थालीपीठ आहे. शिवाय हे तुम्ही लहान मुलांना डब्यामध्ये देऊ शकता किंवा प्रवासात जर जाणार असाल कुठे तर हे अगदी आवर्जून घेऊन जाऊ शकता. शक्यतो लहान मुलं लाल भोपळा खात नाहीत, तर तुम्ही त्यांना या पद्धतीने नक्की देऊ शकता. आता इथं मी लाल भोपळा घेतला आहे पाव किलो आणि त्याला व्यवस्थित त्याचा साल आणि बिया काढून घेतलं, त्याने छान बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. तर इथं 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर इथे अर्धा ते 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आता यामध्ये 1 चमचा ओवा टाकायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. त्यानंतर ना इथं मी 1 चमचा लाल तिखट वापरते आहे. आता इथे लाल तिखट आणि हिरवी मिरचीची पेस्ट दोन्ही पण वापरलेलं आहे. तुम्ही दोघांपैकी कोणतंही एखादं वापरू शकता. जर मुलांना करत असाल तर थोडंसं लाल तिखट टाकलं तरी पण चालेल. 1 चमचा इथे धने पावडर टाकलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायचं आहे आणि थोडंसं जिरं टाकलेले आहेत. आता यात पिठं मिक्स करूयात. तर 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते छान चाळून घ्यायचं आहे आपल्याला यामध्येच. त्यानंतर ना 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ते पण छान चाळून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये 1 चमचा म्हणजेच एक मोठा चमचा साधारण अर्धी वाटी इथे मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता हे जे पीठ आणि लाल भोपळा वगैरे आहे ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं सर्व पदार्थ एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना थोडं थोडंसं पाणी टाकून याचं छान असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर थालीपीठासाठी थोडंसं सैल असेल पीठ तरी पण चालेल, म्हणजे थालीपीठ पण अगदी छान असं थापता येईल. आणि हे जे थालीपीठाचं पीठ आहे हे तुम्ही थापून देखील करू शकता आणि लाटून देखील करू शकता. तर पीठ छान मळून घेतलं आहे, 5 मिनटं बाजूला ठेवूयात. आता इथे एक मग मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्याला छान असं तेल लावून घेतलं आहे आणि थालीपीठ आपल्याला या पद्धतीने जे आहे ते थापून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावून छान असे थापून घ्यायचं, जेणेकरून पीठ जे आहे ते हाताला चिकटणार नाही. आता हे व्यवस्थित मी थापून घेतलेलं आहे. तुम्ही हे पीठ लावून लाटू देखील शकता. तर याला मी सर्व बाजूने छान असं थापून घेतलेलं आहे. आता आपण हे शेकून घेऊयात. तर त्यासाठी एक लोखंडाचा तवा छान असा गरम करायला ठेवलेला आहे. आता यावर तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे जे थालीपीठ आहे हे आपल्याला यावर टाकून द्यायचं आहे या पद्धतीने.
आता तुम्ही तेल, तूप, बटर काहीही लावून हे छान असं भाजून घेऊ शकता. तर बाजूने तेल सोडते आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करायची आहे आणि मग छान 1-2 मिनटं थांबायचं आहे. वरची बाजू थोडी सुकल्यासारखी वाटली की मग बाजू पलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने अगदी छान खमंग असा हा जो पराठा किंवा थालीपीठ आहे हे छान असं आपल्याला शेकून घ्यायचं आहे. आता हे तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा जर तुम्ही कुठे बाहेर प्रवासाला जात असाल तर त्यावेळेस तुम्ही हे जे थालीपीठ आहे हे बनवून घेऊन जाऊ शकता, कारण यामध्ये आपण कांदा वापरलेला नाही आहे. जर कांदा वापरला असता तर हे थालीपीठ खराब होऊ शकतं, पण कांदा वापरलेला नसल्यामुळे तुम्ही हे अगदी आवर्जून प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता. त्याला मी छान असं दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. माझ्या मुलीला हा मी पराठा किंवा हे थालीपीठ मी डब्यात दिलं होतं, तर तिने डबा संपवून घरी घेऊन आला. तिला हे इतकं आवडलं. सो तुम्ही पण हे या पद्धतीने नक्कीच बनवू शकता आणि मुलांना किंवा घरामध्ये तुम्ही नाश्त्यासाठी देखील हे बनवू शकता. अतिशय पौष्टिक असा हा लाल भोपळ्याचा पराठा आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.